की जय,
की जय, सूत हनुमान
पवनसुत हनुमान
हनुमान महाराज
महाराज की जय.
महाराज की जय.
नमस्कार दशरथा कैकई चरणी ठेविला माता, म्हणे विजयी होई बा रघुनाथा. वागदेवता सत्य दे.
असं सुंदर अशा प्रकारचं भावार्थ रामायण, भावार्थ रामायणातील गोड विषय या ठिकाणी असणारा प्रभू रामचंद्रजीला वनवासाला जाण्याचं असणारे वचन त्या ठिकाणी राजा दशरथाकडून मागून घेतलं. याच्यानंतर सुमंत नावाच्या प्रधानाच्या हातवी, सुमंत नावाचा जो प्रधान आहे त्या प्रधानाच्या हातानं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रजीला बोलवण्यात आलं. ठीक आहे ना, गोड विषय होऊन गेला. कारण सुमंत प्रधानाला जात असताना कसं जावं लागलं, सात दरवाजाचं वर्णन आलेलं आहे. भावार्थ हे राजभुवन, प्रथम दारवंटा श्रवण, दुजे ते साधन नित्य नित्य ज्ञान ते तिजे, चौथा दारवंटा मनन, पाचवे निधिध्यासन, सहावा वैराग्य पूर्ण, सातवा जाण साक्षात्कार. आहे का नाही, सुमंताला सात दरवाजाचं उल्लंघन करून त्या ठिकाणी तिकडं जावं लागलं. प्रभूची भेट झाली आणि प्रभू रामचंद्र जे असणारे इकडे येऊ लागलेले आहेत. येत असताना त्या ठिकाणी पूर्ण असणारे शकून अपशकून घडले. प्रभू रामचंद्रजी राजा दशरथाच्या महालामध्ये आले. आल्याच्या नंतर राजा दशरथजींना वंदन केलं, नमस्कार त्या ठिकाणी केला आणि आई असणारी कैकई हिलाही त्या ठिकाणी वंदन केलं. त्यावेळेस त्या ठिकाणी कैकई मातेच्या मुखातला आशीर्वाद नाथांनी वर्णन केलेला आहे. विजयी भव, ठीक आहे ना, वाघदैवता. कारण ज्या वाघदैवतेला सामर्थ्य प्रभू रामचंद्रजीमुळे आहे त्या वाघदैवता सहजरित्या माता कैकईच्या मुखातून वरदान देते. हे का नाही, हे रामा तुझा विजय त्या ठिकाणी हो, असं वरदान कैकई मातेनं तिथं दिलेलं आहे.
कैकई आशीर्वाद गोष्टी रामे बांधिले शकून गाठी, विजयी झालो मी सृष्टी बाहे थापटी स्वानंदे.
कैकई मातेच्या मुखातले ज्यावेळेस शब्द ऐकले की रामा तुझा विजय होईल, आशीर्वाद रूपी शब्द ऐकल्याबरोबर त्याच शब्दाची शकून गाठ प्रभूंनी बांधली. आहे का नाही, पहिला आशीर्वाद मिळालेला आहे हिचा आता, आहे का नाही, मला संकट येण्याच्या अगोदर विजयी भव हा आशीर्वाद मिळालेला आहे आणि तो आशीर्वाद आता असणारा पूर्ण करायचा आहे नव्हे, माझा तो आशीर्वाद सत्य होणार आहे. याच्यासाठी भाऊला स्फुरण आलं, स्फुरण का नाही, स्वानंदानं बरं का, ते बी दुःखीत नाही, जावा लागल म्हणून जायचंय असं नाही, स्वानंदामध्ये त्या ठिकाणी स्फुरण निर्माण झालं. आणि प्रभू रामचंद्रजी काय विचार करतात ते पुढे ऐकू.
उल्हास देव देखोनी रघुनाथा, दारुण मूर्छा आली दशरथा. श्रीराम योगाची अवस्था काही सर्व.
बोलवेना.
ग्रंथकर्ते नाथांनी सांगितलं, ज्यावेळेस आई असणाऱ्या कैकेयीनं रामाला आशीर्वाद दिला, रामाला आनंद झालेला आहे. पण रामाचा तो आनंद पाहून राजा दशरथजींना पुन्हा मूर्छना आली. हे का नाही? राम जो मानतोय ते त्याला असणार मिळणार नाही. आशीर्वाद विजयाचा दिलाय, पण त्या विजयामध्ये दुःख दडलेलं आहे, हे रामाला ज्ञान नाही. असं असणारा कोणी विचार केला? राजा दशरथजींनी केला. आणि राजा दशरथजी पुन्हा त्या ठिकाणी मूर्छना येऊन असणारे खाली कोसळले आणि कोसळून त्या ठिकाणी असणारे विचार करतायत की आता असणारा रामाचा आणि माझा काय होणार? वियोग होणार, वियोग. राम माझ्यापासून दुरावले जाणार आणि राम दुरावले की त्याचं दुःख मला सहन होणार नाही, असा विचार राजा दशरथजी मूर्छनेमध्ये करतायत.
छेदावया दशकंठ मूर्त सांगे वैशिष्ट, अयोध्या राज्य ते कनिष्ठ, रामराज्य श्रेष्ठ ती लोकी.
कारण असं या ठिकाणी कशी अवस्था आहे पूर्णपणे असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रजीनं असणारं ज्ञानी होते प्रभू रामचंद्रजी, त्यांना काही असणारं सांगायची गरज होती का हो? का ना? अखिल कोट ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्रजी आहेत, हे का नाही? जगताचे मालक आहेत. आणि आशीर्वाद असणारा मिळाल्याबरोबर कोणती शकून गाठ बांधली? दशकंठ छेदावया. नाथांनी इथं लगेच सांगून टाकलं. आणि अयोध्येचं राज्यपद घेऊन अयोध्येमध्ये स्वतःचं नाव ठेवण्यापेक्षा त्रिलोक्यामध्ये राया असणारं नाव माझं होईल, हे का नाही? कधी जर राजा रावणाचा माझ्याकडून अंत झाला तर या त्रिलोक्याचा स्वामी, या त्रिलोक्याचा मालक अशी असणारी उपाधी मला प्राप्त होणार आहे. आणि हे उपकार कोणाचे आहेत? कैकेयी मातेचे आहेत बरं का. कैकेयीनं एवढी मोठी निंदा सहन केली, पण रामाला तिन्ही लोकांचा राजा बनवलं, हे का नाही? कारण जग निंदा करत असेल तर करू द्या, पण माझा मुलगा श्रेष्ठ झाला पाहिजे. सक्की आई म्हणावं लागेल, आहे का नाही? नाहीतरी राम त्या ठिकाणी सक्कीच आई म्हणत होते कैकेयी मातेला. असा असणारा त्या ठिकाणी पूर्ण विचार प्रभू रामचंद्रजींनी केला. आणि काय करतायत
श्रीरामाशी संभाषण रायासन करवे जाण, कैकई केले मुखमुद्रण, वनाभिगमन न सांगावे.
तरी असं या ठिकाणी प्रभू रामचंद्रजी सोबत संवाद करावा अशी स्थिती राजा दशरथाची नाहीये. राजा दशरथजीच्या मुखातून त्या ठिकाणी शब्दच निघना. ए रामा, तुला